आणि यावेळी मोदींनाही डेमोक्रेटिक मार्गानेच जनतेने शिक्षा केलेली आहे, परंतु मोदींनी आता जास्त सत्वपरीक्षा पाहू नये, कुठलंही वेडेवाकडे पावलं टाकू नयेत, अन्यथा Shaikh Hasina त्यांच्या चांगल्या फ्रेंड आहेत, त्यांची जी गत झाली ती मोदींची व्हायला वेळ लागणार नाही. बांगलादेशामध्ये ज्या घडामोडी झाल्या आहेत या अत्यंत ऐतिहासिक आहेत, अत्यंत चिंताजनक आहेत. बांगलादेशसाठीच नाही तर भारतासाठी, साऊथ ईस्ट एशियासाठी आणि जगाच्या दृष्टीने सुद्धा ही जी घटना घडलेली आहे की तिथल्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं आणि प्राईम मिनिस्टरचं जे निवासस्थान आहे तिथे, अ, त्यांनी इन्व्हेड केलं, हल्ला केला आणि प्राईम मिनिस्टरला रिझाईन करून देश सोडून पळून जावं लागलं. आता ही जी प्राईम मिनिस्टर आहे ही ऑटोक्रॅटिक आहे, म्हणजे हुकुमशाही वृत्तीची अशी प्राईम मिनिस्टर ती होती. तिने विरोधी पक्षातले जे प्रमुख नेता नेते आहेत त्यांना जेलमध्ये टाकून दिलेलं आहे. मागचं जे इलेक्शन झालं त्याच्यात अख्खी विरोधी पार्टी ही आतंकवादी पार्टी आहे असं डिक्लेअर करून त्यांना इलेक्शनमध्ये सुद्धा भाग घेऊ दिला नाही, त्यामुळे ती एकतर्फी जिंकून आलेली आहेत. त्यांच्यावर टीका झाली होती की हे इलेक्शन जे आहे हे फेअर झालेलं नाही. अशी आतंक, अशी अतिरेकी
Grow Nifty E V and New Age Automotive E T F fund of funds में इन्वेस्ट किया है।
जो पूरे ई वी सेक्टर यानी electric vehicles, hybrid vehicles, electric battery component production और ई वी इंफ्रा में इन्वेस्ट करता है।
म्यूचुअल फंड निवेश बाजार जोखिम के अधीन है। योजना से संबंधित सभी दस्तावेजों को ध्यान से पढ़ें।
अ, पद्धतीने लोकशाही चालवणारी ही नेता, हिने अनेक विरोधकांचं तोंड बंद करण्यासाठी त्यांच्यावर वेगवेगळ्या एजन्सीज लावल्या, त्यांना जेलमध्ये टाकलं, न्यायालयावर दबाव आणून न्यायालयाला मॅनिप्युलेट केलं, मीडिया विकत घेऊन मीडियाला मॅनिप्युलेट केलं, वेगवेगळ्या यंत्रणा ज्या आहेत बांगलादेशमधल्या ह्या मॅनिप्युलेट केल्या आणि विरोधक संपवायचं काम केलं. आणि रिसेंटली जो त्यांचा जो एपिसोड झाला की स्वातंत्र्य सैनिकांच्या फॅमिलीजला, त्यांचे नातू पणतू यांना देशात तीस टक्के आरक्षण द्यायचं, म्हणजे ते स्वातंत्र्य सैनिकांच्या फॅमिलीज या एक टक्क्यापेक्षा कमी आहेत, मात्र त्यांना आरक्षण तीस टक्क्यापर्यंत वाढवत न्यायचं जे राजकारण झालं त्याचा एक उद्रेक म्हणून लोकांनी म्हणजे विद्यार्थ्यांनी रस्त्यावर आंदोलन केलं. ते चिरडून टाकण्यासाठी आणि त्या आंदोलनाला बदनाम करण्यासाठी पूर्ण या ज्या आहेत Shaikh Hasina यांनी प्रयत्न केला. हे एक्झॅक्टली सगळं जे आहे हे आपल्याकडे सुद्धा नरेंद्र Modi यांना लागू होतं. हे देखील असेच मीडियाचा गैरवापर करतात, न्यायव्यवस्थेवर दबाव आणतात, हे, अ, वेगवेगळ्या ज्या यंत्रणा जाच एजन्सीज आहेत यांचं मॅनिप्युलेशन करतात, विरोधकांना बदनाम करतात, विरोधकांवर दबाव आणतात, ईडी सीबीआय लावून त्यांना जेलमध्ये टाकतात, दोन मुख्यमंत्री जेलमध्ये टाकले होते, त्यातला एक अजूनही जेलमध्ये आहे. आम आदमी पार्टीचे सगळे प्रमुख नेते जेलमध्ये आहेत. राहुल गांधी, सोनिया गांधी यांना ईडी लावली जाते, ठाकरेंना टार्गेट केलं जातं, बलात्काराची एक अफवा ठाकरेंच्या फॅमिलीतल्या सदस्याविरुद्ध उठवली जाते. महाराष्ट्र राज्याचा करंट गृहमंत्री जो आहे वर्किंग, त्याला जेलमध्ये टाकलं जातं. वेगवेगळे जे स्वयंसेवक आहेत वेगवेगळ्या संघटनांचे, आदिवासी, दलित, मानवी हक्कासाठी लढणारे, हे जेलमध्ये चढवले जातात. मोदींविरुद्ध साक्ष देणारे I P S Sanjeev Bhatt यांना जेल जन्मठेपेची शिक्षा दिली जाते ताबडतोब पद्धतीने गुजरातच्या न्यायव्यवस्थेकडून, आणि त्यांना जामीनसुद्धा मिळत नाही. राहुल गांधींची केस कुठली तरी उकरून काढली जाते आणि तिचा रॅपिड लगेच निर्णय दिला जातो, दोन वर्षाची शिक्षा, लगेच त्यांची संसद सदस्यता रद्द, घर घेऊन घेऊन टाकलं जातं. अशा प्रकारची जी हुकुमशाही नरेंद्र मोदींनी भारतात राबवलेली आहे, अशीच हुकुमशाही या Shaikh Hasina ने बांगलादेशमध्ये राबवली होती आणि या Shaikh Hasina ला आता देश सोडून पळून जावं लागलेलं आहे. अशा वेळेला आपल्या देशाचे जे आपले फोर फादर्स होते, आपले जे देशाचे राष्ट्रनिर्माते होते, महात्मा गांधी असोत, चाचा नेहरू असोत, सरदार वल्लभभाई पटेल असोत, याखेरीज घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असोत आणि वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे सामाजिक चळवळीतले, आंदोलनातले विद्रोही लोक असोत, म्हणजे आपण जी बुद्ध, शिवराय, फुले शाहू आंबेडकरी परंपरा, पेरियार परंपरा, या ज्या परंपरा म्हणतो, वेगवेगळ्या आदिवासी चळवळी, आदिवासी मुक्तीच्या चळवळी, अस्पृश्यता मुक्तीच्या चळवळी, स्त्री मुक्तीच्या चळवळी, या चळवळींच्या माध्यमातून भारतासारख्या देशात जे वातावरण तयार झालेलं आहे आणि आपली संविधान ज्या पद्धतीने बाबासाहेबांनी गुंफलेलं आहे की one system keeps check on the other, तिथे बॅलन्स आहे, चेक आहे. न्यायालय जास्त संविधानाच्या पलीकडे जाऊन वागायला लागलं तर त्याला संसद चेक करते. संसदेवर जर निरंकुशपणे जसं Modi कारभार चालवतात तसं सुरू झालं तर त्याच्यावर न्यायालय थोडीशी आडकाठी आणतं, त्याला मीडिया चेक करते, त्याला प्रशासन कुठेतरी थांबवतं, इलेक्शन कमिशन थांबवतं. आणि जर एखादा असा हुकुमशाह नरेंद्र मोदींसारखा, Shaikh Hasina सारखा आला की जो न्यायालयालाही दाबतो, जो इलेक्शन कमिशनला दाबतो, मीडिया खिशात घालतो, जाच एजन्सी खिशात घालतो, इलेक्शन कमिशनला आपला पालतू कुत्रा बनवतो, त्यावेळेला जनतेच्या दरबारात जेव्हा हे मतांची भीक मागायला जातात तेव्हा जनता यांना ठिकाणावर आणते, जसं नरेंद्र मोदींना भारतातील मतदाना मतदाराने ठिकाणावर आणलेलं आहे. तर ही जी गुंफण केलेली आहे घटनाकाराने आणि ही जी संसदीय सेक्युलर सोशालिस्ट अशा प्रकारची डेमोक्रेसीचं जे विजन महात्मा गांधींनी, जवाहरलाल नेहरूंनी, सरदार पटेलांनी आणि बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला दिलेलं आहे, त्यामुळे आपल्या देशात इतके सगळे ब्राह्मणवादी, संविधान विरोधी, लोकशाही विरोधी ताकदी इतकाले वर्ष सत्तेत राहून देखील ते देशातली लोकशाही संपवू शकत नाहीत. देशाला ब्राह्मण राष्ट्र, हिंदू राष्ट्र, इस्लाम राष्ट्र, बौद्ध राष्ट्र अशा प्रकारचं कोणतंही राष्ट्र ते बनवू शकत नाहीत. याची जे याचं जर श्रेय आपल्याला द्यायचं असेल तर ते आपल्या पूर्वजांनी जे व्हिजन केलं होतं, त्यांची जी दूरदृष्टी होती की आम्हाला हा देश कोणत्याही जातीचा किंवा कोणत्याही धर्माचा देश करायचा नाही आहे, तर हा सगळ्यांचा देश करायचा आहे. हा secular democratic socialist parliamentary democracy असलेला देश करायचा आहे. अशा प्रकारचं त्यांनी व्हिजन केलं आणि मग हे व्हिजन कशा दृष्टीने, कशा पाथवेवरून अचीव करता येईल याच्यासाठी एक संविधानाचा मार्ग त्यांनी अवलंबला आणि या संविधानाचा बेस्ट कोण असेल याच्यावर, या संविधानावर काम करायला तर अशी कमिटी नेमली आणि त्या कमिटीचा head doctor B R Ambedkar यांना केलं. हे त्यांचं जे व्हिजन होतं ते आज आपल्याला कामात येत आहे. नाहीतर बघा, पाकिस्तानमध्ये लष्कर सगळी सत्ता चालवतं. आता बांगलादेशमध्ये तात्पुरतं का होईना लष्कराच्या ताब्यात गेलेला आहे Bangadesh. बर्मा लष्कराच्या ताब्यात आहे. श्रीलंकेमधल्या प्रेसिडेंटला पळून जावं लागलं, तिथेही लष्कराने हस्तक्षेप केला. नेपाळ हे हिंदू राष्ट्र होतं, आता ते हिंदू राष्ट्र नाही, आता ते सेक्युलर आहे, परंतु त्यांच्या काही महिन्या महिन्यांमध्ये सत्ता पलट होत आहे. तिथे अनस्टेबल तिथे डेमोक्रेसी आहे. चायनामध्ये डेमोक्रेसी चांगली नाही, रशियामध्ये नाही, अफगाणिस्तानमध्ये चांगल्या पद्धतीची डेमोक्रेसी नाही. आपण बघतो आहोत की ह्या सगळ्या देशांमध्ये आपल्या आजूबाजूचे जे देश आहेत इथे अनस्टेबल डेमोक्रेसी आहे. मात्र आपल्याकडे कितीही इन्स्टॅबिलिटी तात्पुरती निर्माण करायचा प्रयत्न केला. एकोणीसशे पंच्याहत्तरला चाचा नेहरूंच्या मुलीनेच अशा प्रकारे इन्स्टॅबिलिटी निर्माण करायचा प्रयत्न केला होता इमर्जन्सी लावून, परंतु दोन वर्षाच्या इमर्जन्सीनंतर त्यांनी माफी मागितली देशाची, इलेक्शनला सामोरे गेल्या आणि जनतेने त्यांना धडा शिकवला, त्या इलेक्शन हारल्या. तसंच नरेंद्र मोदींनी देखील आपल्या ज्या घटनेचा परीघ आहे, आपल्या ज्या जबाबदाऱ्या आहेत प्राईम मिनिस्टर म्हणून, सत्ताधारी पक्ष म्हणून, याचं सीमोल्लंघन केलं. आ, आ, आपल्या स घटना घटनेच्या ज्या कलमा आहेत यांचं उल्लंघन केलं, घटनाबाह्य पद्धतीने कारभार केला आणि हुकुमशहासारखे वागले आणि जनतेने इलेक्शनमध्ये ई व्ही एम मॅनिप्युलेशन झालं, मीडिया मॅनिप्युलेशन झालं, इलेक्शन कमिशन पालतू कुत्र्यासारखं काम करत होतं, तरी देखील लोकांनी त्यांना जमिनीवर आणून ठेवलेलं आहे. आणि ही बांगलादेशची घटना जी आहे ही नरेंद्र मोदींसाठी आणि B J P R S एससाठी धोक्याची घंटा आहे. जर तुम्ही अजूनही सुधारला नाहीत आणि अजूनही वात्रटपणा केला, घटनेशी खेळलात, घटना बदलण्याची भाषा केली आणि विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी ईडी, सीबीआय, न्यायालयावर तुम्ही दबाव आणला तर बांगलादेशची पुनरावृत्ती आपल्याकडे व्हाय व्हायला वेळ लागणार नाही. मी खूप सिन्सिअरली अशी अपेक्षा करतो की असं होऊ नये. आपल्या देशामधली जनता ही जास्त डेमोक्रेसीवर विश्वास ठेवणारी आहे, डेमोक्रेटिक प्रोसेसेसची वाट बघते आपली जनता, त्यासाठी धीर ठेवते, सहिष्णू राहते आणि शेवटी डेमोक्रेटिक मार्गांनीच आपल्या जनतेने सगळे मार्ग, पूर्वीचे प्रॉब्लेम देखील सॉल्व्ह केलेले आहेत. एकोणीसशे पंच्याहत्तरला देखील जनतेने डेमोक्रेसीच्या मार्गाने त्या इमर्जन्सी लावणाऱ्या व्यक्तीला, इंदिरा गांधींना शिक्षा केली होती आणि यावेळी मोदींनाही डेमोक्रेटिक मार्गानेच जनतेने शिक्षा केलेली आहे. परंतु मोदींनी आता जास्त सत्वपरीक्षा पाहू नये, कुठलेही वेडेवाकडे पावलं टाकू नयेत, अन्यथा Shaikh Hasina त्यांच्या चांगल्या फ्रेंड आहेत, त्यांची जी गत झाली ती मोदींची व्हायला वेळ लागणार नाही असं मला वाटतं.